आपली सुरक्षितता कशी करावी तर ते तुमच्या, आमच्या, आपल्या सगळ्यांच्या हातात आहे, लक्षात घ्या. आपल्या मुलीची सुरक्षितता आपण कशी करायची हे आपल्या सगळ्या आईंच्या हातात, इथे बसणाऱ्या प्रत्येक महिलेच्या हातात आहे. मी बरंचदा ज्या ज्या वेळेस भाषणासाठी जात असते, मी प्रत्येक ठिकाणी हे म्हणते की आपण सगळ्या जणी जे आहेत, पुढे तुम्ही भविष्यात तुम्ही सुद्धा माता होणार आहात, या देशाचं भविष्य तुम्ही सुद्धा सांभाळणार आहात. एक युवती म्हणून, एक महिला म्हणून, एक आई म्हणून, एक बहीण म्हणून तुम्ही आपली कारकीर्द गाजवणार आहात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मी प्रत्येक महिलेला म्हणते की तुम्ही तुमच्या मुलीला शिक्षित करता, तिला शिक्षण देता, ते झालंच पाहिजे. कारण आम्हाला शिक्षण म्हणजे काय, तर ते अज्ञानापासून दूर करतं. आम्ही स्त्री म्हणजे काय, आम्हाला जगायला शिकवतं, आम्हाला स्वाभिमानानं लढायला शिकवतं. पण एक गोष्ट लक्षात घ्या, यांनी शिक्षणासोबतच तुम्हाला तुमची सुरक्षितता देखील दिली. कारण ज्या वेळेस माता सावित्री आई हे शिक्षणाचं काम करत होत्या, त्या शिक्षणासाठी जायच्या, मुलींना शिकवायला जायच्या, त्यावेळेस काही जी कर्मकांडी व्यक्ती होती ती त्यांच्या आडवी यायची आणि त्यांना म्हणायची की बघ, तू हे शिक्षणाचे काम बंद करतेस की नाही, तू तुझं हे काम बंद करतेस की नाही? तिनं शिक्षणाबरोबर आपली सुरक्षितताही केली. ही ती सावित्री. राजमाता जिजाऊंनी स्वतः आपल्या सगळ्या सुनांना तलवारबाजी शिकवली. कारण ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज हे मोहिमेवर जायचे, युद्धावर जायचे, त्यावेळेस स्वराज्याचं रक्षण करणारी राजमाता जिजाऊ होती. आणि जर कोणी आपल्यावर आक्रमण केलं तर त्याचा आपल्याला मुकाबला करता आला पाहिजे, सामना करता आला पाहिजे. म्हणून आपल्या सुनांना सुद्धा प्रत्यक्ष तलवारबाजी शिकवणाऱ्या राजमाता जिजाऊ होत्या. हा आपला इतिहास आहे. मग आम्ही शिक्षण कोणतं घ्यायचं? आम्ही हे शिक्षण घ्यायचं जे आम्हाला घडवलं जाते, जिथं आम्हाला बनवलं जाते, पण आम्ही स्वतःचं रक्षण करायचं देखील शिक्षण घ्यायचं. मी प्रत्येक आईला म्हणते की आपण आपल्या मुलीला शिकवतो आणि प्रत्येक आईला असं वाटतं की माझी मुलगी ना पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी गेली पाहिजे, तिने शिक्षण करतोच, पण त्याचसोबत त्याच नवरात्रीच्या 9 दिवसात आपण मुलीला हे म्हणतो का की चल, तुला आता गरज आहे ती म्हणजे कराटे शिकण्याची, कारण तू पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी गेली तर तुझं संरक्षण तुला स्वतः करता आलं पाहिजे. यासाठी तुला स्वतःचं संरक्षण कसं करता येईल यासाठी थोडंफार तरी तू कराटे शिक, तू लाठीकाठी शिक. स्वतःचं संरक्षण कसं करायचं यासाठी काही बाबी असतात, काही छोट्या छोट्या ट्रिक असतात, त्या तू शिकून घे बरं, हे तुझ्या खूप कामाचं येईल. हे आपल्या आईनं आपल्याला कधीच सांगितलं नाही. का? कारण ज्या समाजात आजही मुलगी शिकते, पण ज्या समाजात आजही मुलगी कराटे शिकते ना, तो समाज तिला कधीच मान्य करत नाही. आणि म्हणून आजही आपण या सगळ्या बाबीतून कधीच बाहेर निघालो नाही. ज्यावेळेस माझे बाबा उन्हाळी समजा शिबिर घ्यायचे, त्यावेळेस सगळ्या मुलींना ते कराटे शिकवायचे, लाठीकाठी शिकवायचे. माझ्या बाबांनी स्वतः मला लाठीकाठी शिकवली आहे.
नॉनचक कसा चालवायचा, तुम्ही तो प्रकारही बघितला नसेल, पण त्यांनी मला नॉनचक कसा चालवायचा, कसा फिरवायचा हे त्यांनी मला स्वतः सांगितलं आहे. त्यावेळेस अनेक लोकांनी हे पण केलं की काय हा माणूस पोरीला हे सगळं शिकवतोय, पण त्यावेळेस मला गरज होती, कारण माझ्या वडिलांना हे माहीत होतं की पुढं आपली मुलगी ही तिला बाहेर जावं लागणार आहे, त्याच्यासाठी स्वतःचं संरक्षण तिला करता आलं पाहिजे, म्हणून त्यांनी मला जागरूक होऊन हे शिकवलं. म्हणून मला तुम्हाला सगळ्या मुलींना विशेष करून आणि इथे ज्या काही पालक मंडळी बसलेली आहेत त्या सगळ्यांना अशी विनंती आहे की तुम्ही आपल्या मुलींना कराटे करेल की आपल्या शाळेत हप्त्यातून एकदा तरी कराटेचं प्रशिक्षण हे झालं पाहिजे. छोट्या छोट्या ट्रिक असतात. तुम्ही मुली, सगळ्यात महत्त्वाचं मला तुम्हाला विचारायचं आहे की तुमच्या सगळ्यांकडे मोबाईल आहे ना? जवळपास सगळ्या मुलींकडे मोबाईल आहे. मग तुम्ही ज्या एरियात राहता, ज्या क्षेत्रात राहता, तिथल्या पोलीस स्टेशनचा नंबर तुमच्या मोबाईलमध्ये आहे? कोणाच्याच मोबाईलमध्ये नसेल. मग आपली जबाबदारी नाही आहे? तुमच्या मुलींना समजत नाही, पण तुमच्या आई वडिलांची जबाबदारी नाही आहे की मुलगीवर कुठेही काही अतिप्रसंग झाला, कुठेही जरी ती गेली तर तिच्याजवळ हा पोलीस स्टेशनचा नंबर हा असला पाहिजे. नाही निदान तर डायल 100 100 नंबर तरी तुमच्या पाठ असला पाहिजे, जेणेकरून काही झालं तर एका झटक्यात पोलीस तुमचा फोन उचलतात आणि तुम्हाला विचारतात, तुमची लोकेशन ट्रॅक केली जाते, तुम्ही आहे कुठे ते. तुम्हाला हे सांगितलं गेलं तुमच्या आईला, कारण त्यांना ह्या गोष्टीचं ज्ञानच नाही. गावात ह्या गोष्टी आजही बोलल्या जात नाही, कारण ज्या ज्या वेळेस वाईट प्रसंग होतात ना, ते वाईट प्रसंग करणारी व्यक्ती बऱ्याचदा बाहेरची राहत नाही, ती जवळचीच व्यक्ती असतात. तुम्ही त्यांच्या विरोधात आवाज उठवू शकत नाही. हा सगळ्यात मोठा तुमचा हे असतो की सगळ्यात मोठा तो डिफॉल्ट असतो, कारण ही व्यक्ती तुमच्या नात्यातली असतात, ही व्यक्ती तुमच्या घरात. महत्वाचं म्हणजे आई वडिलांना वाटतं की हिच्या लग्नाच्या वेळेस जर हिची अशी कोणी वाईट बदनामी केली तर कोण हिच्यासोबत लग्न करेल? या गोष्टीचा विचार करू नका. शेवटी प्रत्येकाचं आपलं एक नशीब असतं. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही ज्या एरियात राहता तिथल्या पोलीस स्टेशनचा नंबर तुम्हाला पाठ असणं अत्यंत आवश्यक आहे. तुमच्या मोबाईलमध्ये तो असणं अत्यंत आवश्यक आहे. 07227243333 हा चांदूर बाजार पोलीस स्टेशनचा नंबर आहे. ब्राह्मणवाडा पोलीस स्टेशनचा नंबर तुम्हाला पाठ असला पाहिजे. या सगळ्या गोष्टी तुमच्या मोबाईलमध्ये अंतर्भूत असल्या पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही मुली कुठेही जाता, कारण पुढे जाऊन तुम्हाला बाहेर जावं लागणार आहे. तुम्ही चांदूर बाजारसारख्या ठिकाणी शिकायला जाल, प्रत्येक वेळेस ना पोलीस डिपार्टमेंटचे लोक तुमच्या पाठीशी येणार नाही. ते तुम्हाला वाचवायला तुमच्या मागे मागे येईल, या मुलीवर काहीतरी होत आहे किंवा हिला संरक्षणाची गरज आहे म्हणून मी हिच्या पाठीशी जाऊ, सरकार ते काम करू शकत नाही. प्रत्येक वेळेस ना द्रौपदीचं वस्त्रहरण होईल आणि प्रत्येक वेळेस ना कृष्ण काही आता वाचवायला येणार नाही. म्हणून तुमचे कृष्ण तुम्हाला स्वतः व्हावं लागणार आहे. तुमची जबाबदारी तुम्हाला स्वतः व्हावी लागणार आहे. तुमच्या आईला इतकं समजत नाही, कारण ज्या आजकालच्या आया आहेत, ज्या आजकालच्या पिढीतल्या आहेत, त्यांना या सगळ्या गोष्टी समजतात. पण ज्यांना काही समजत नाही, ज्यांनी बिचाऱ्यांनी आपलं आयुष्य शेतात ते गेले आणि त्यांनी थोडंफार आपलं घर चालवलं, त्या महिलांना या सगळ्या गोष्टीचं नॉलेज नाही. म्हणून तुम्ही यूट्यूबवर जाऊन हे शिकू शकता की तुम्ही स्वतःचं संरक्षण फेसबुकवर, यूट्यूबवर पाहता. एक व्हिडिओ हाही बघा की आपण स्वतःचं संरक्षण एकटं असताना कसं करायचं. मला अजूनही आठवते, माझी मुलाखत होती रेडिओ चॅनलवर. त्यावेळेस मला माझ्या दादांनी सोडून दिलं की त्या रेडिओ चॅनलच्या मुलाखतीसाठी त्याला काम होतं, तो निघून गेला आणि त्यांनी म्हटलं की तुझी मैत्रीण असेल तर तिला तू सोडून मार. तिथला जो एरिया आहे, नंतर मग मी तिथून, माझी मुलाखत झाली आणि मी तिथून निघाली. तो एरिया जो आहे ना, तो सुनसान एरिया आहे. दुपारची वेळ होती, 3-4ची वेळ होती. मला आजपर्यंत कधीच भीती वाटली नाही, पण तो पहिल्यांदा एक असा क्षण होता की मला भीती वाटायला लागली की आपल्यासोबत इथं काहीतरी होईल का, आपल्यासोबत असं काही होईल का. मग मी काय केलं असेल? आणि त्या रस्त्यावर महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणीच नव्हतं आणि थोडं म्हणजे इथून शाळेपासून तर माझ्या घरापर्यंत जायचा एवढा तो रस्ता होता आणि तेवढा मला तो पार करणं होता आणि त्याच्यातून मला बाहेर निघणं होतं. तर मी काय केलं असेल, तर मी माझी लोकेशन जे आहे, तुमच्या मोबाईलमध्ये व्हॉट्सअपवर एक ॲप आहे, व्हॉट्सअपवर तुम्ही तुमची लोकेशन पाठवू शकता. मी कुठं आहे, सगळ्यात पहिल्यांदा ही माझी मी लोकेशन माझ्या दादाला पाठवली की मी या या ठिकाणी आहे. मी त्याला फोन लावून दिला, मी आता बाहेर निघाले, मी या ठिकाणी आहे. आणि पूर्ण रस्त्याभर मी त्याच्यासोबत बोलत बोलत गेली. त्याच्यानंतर जिथं माझा फोन कट झाला, मी तिथं म्हणजे जेणेकरून काही जरी माझ्यासोबत झालं असतं तर माझा फोन हा लगेच पोलीस स्टेशनला गेला असता. काही जरी झालं असतं, मी म्हटलं असतं की मी या या ठिकाणी आहे आणि पोलीस त्या ठिकाणी लगेच आले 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 असते. तुम्ही 100 नंबरवर जर फोन केला ना, 10 मिनिटात पोलीस त्या ठिकाणी देतात तुमचं रक्षण करण्यासाठी. म्हणून तुम्हाला हे नंबर माहिती असणे अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही हे नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ठेवा, तुमच्या डायरीमध्ये ठेवा. तुम्ही स्टुडंट आहात, तुम्ही हे लक्षात ठेवू शकता. अजून एक महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जेव्हा कुठेही जरी बाहेर जाता, स्पेशली हे प्रसंग जे आहे ना, तुम्ही आता सायकलवरून शाळेत येता त्याच्यामुळं, तुम्ही जर बसमध्ये गेले तर बसमध्ये हमखास ही प्रकरणं तुमच्यासोबत होतात. मग अशा वेळेस काय करायचं? तुम्ही आवाज उठवू शकत नाही, तुम्ही बोलू शकत नाही, कदाचित लोक तुम्हाला वाईट समजतील, ओळखीचेही काही लोक असतात. अशा वेळेस काय करायचं? एक सेफ्टी पिन असते, सेफ्टी पिन ती प्रत्येक मुलीकडे पाहिजे. ज्या व्यक्तीला आपल्यासोबत असं केलं ना, त्याला सेफ्टी पिन टोचायची. तो सात जन्म तुमचं नाव लक्षात ठेवेल, कोण्या पोरीसोबत तो असं करणार नाही. म्हणून या गोष्टी शिकणं हे अत्यंत आवश्यक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, गुड टच कोणता आहे, बॅड टच कोणता आहे. तुम्ही मुली आहात आणि मुलींना निसर्गतः सिक्स सेन्स असतो, सहावं इंद्रिय. त्याच्यामुळे कोणता व्यक्ती तुम्हाला कोणत्या भावनेनं हात लावत आहे हे तुम्हाला माहिती पडतं. आणि तुम्हाला जेव्हा केव्हाही असं लक्षात आलं की हा व्यक्ती ना हा वाईट नजरेने आपल्याकडे बघतो किंवा हा वाईट भावनेने आपल्याला हात लावण्याचा प्रयत्न करतो, लगेच आपल्या आईवडिलांना सांगा. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही तुमच्या आईच्या मैत्रीण व्हा, कारण जोपर्यंत तुम्ही त्यांच्यामध्ये हा विश्वास देणार नाही तोपर्यंत त्या तुमचं ऐकणार नाही. आजकालची, आमच्या वेळेस काय होतं की आमच्या आईवडील आमचं अजिबात ऐकायचे नाही. सरांनी सांगितलं ही अभ्यास करत नाही तर सरांपेक्षा जास्त मार घरचेच लोक आम्हाला द्यायचे. पण आजकाल तुमचे आईवडील तुमच्यावर विश्वास ठेवतात, त्याच्यामुळे त्यांना काही जरी झालं तरी सांगायचं. सगळ्यात महत्त्वाचं, तुमचे शिक्षक.
या सगळे शिक्षक जे आहे ना, स्वतः मी मॅडमच्या हाताखाली शिकले. मॅडम माझ्या क्लास टीचर होतात आणि सगळे जे मैत्रिणी आहेत, सगळे जे शिक्षक लोक आहेत, ते तुमची मैत्रिणी आहेत बरं. मॅडमने आता झालेला मला प्रसंग सांगितला आणि मला या गोष्टीचा आनंद वाटला की ग्रामीण भागात जर असं होत आहे तर त्याला वाचा फोडण्याचं काम सुद्धा आपल्या शाळेच्या मार्फत होत आहे आणि त्या व्यक्तीला त्याची खरी जागा दाखवण्याचं काम सुद्धा आपल्या शाळेने केलं आहे. खऱ्या अर्थाने तुमचे शिक्षक लोक देखील तुमच्या पाठीशी आहेत. म्हणून या सगळ्यापासून बचाव करणे अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही लहान आहात, तुम्हाला असं वाटेल की आपल्यासोबत काय होणार आहे, पण आपण दक्ष होणं असणं हे अत्यंत आवश्यक आहे. कारण एका मुलीसोबत जर हे झालं ना तर समाज जो आहे ना, समाज तुम्हाला जगू देत नाही, लक्षात ठेवा. ज्यांनी हा प्रसंग केला तो तर मस्त मस्त शाहीपणे फिरतो. मी कोर्टात गेली होती आणि कोर्टाचा तो प्रसंग आहे मला आजही आठवतो. तसे ते बसले होते. मी माझ्या वकिलांना विचारलं की वकील साहेब, यांनी असं काय केलं? हे 24-25 वर्षाची मुलं आहेत आणि बिलकुल निडर, ज्यांच्यात म्हणजे काहीच ज्याला म्हणावं क्रूरता आणि स्पेशली म्हणजे त्यांना काहीच कोणत्या गोष्टीचं वाटणार नाही. तर मला वकिलांनी सांगितलं की यांनी जे आहे यांनी एका 16 वर्षाच्या मुलीचा बलात्कार केला, त्याच्यासोबत त्या मुलीचे त्यांनी तुकडे केले, तिला फेकून दिलं. विचार करा, तिच्या आई वडिलांवर काय बीतली असेल, काय झालं असेल तिच्या आई वडिलांना, की माझ्या मुलीला मारण्यात आलं, तिच्यावर असा वाईट प्रसंग झेलण्यात आला, काय वाटलं असेल. पण माहीत आहे, आपल्या खऱ्या अर्थाने कायदा तर आहे रक्षणाकरिता, पण त्याची अंमलबजावणी करणारे ती कसे लोक आहे, त्याच्यातून पळवाटा काढणारे कसे लोक आहे, तर त्यांना त्या याच्यातून बेल सुद्धा मिळाली आणि त्यांना थोडंसंही वाटत नव्हतं त्यांच्या चेहऱ्यावर की यांनी असं काही केलं आहे. म्हणून गुन्हा करणारे लोक हे आजही तसेच फिरतात, त्यांचा 1%ही कोणी काही बिघडवू शकत नाही. बिघडते ते तुमचं. कारण एका मुलीसोबत जर हे झालं ना तर समाज त्या मुलाला 1% दोष देते, पण तुम्हाला 99% दोष देते बरं, हा आजही पण समाज आहे. म्हणून आपण मुली ज्या आहे ना, या आजकालच्या मुली आहे, आपल्या सगळ्या मुलींचं काम आहे आपल्या मैत्रिणीसोबत, आपल्या बहिणीसोबत जर असं काही झालं तर तिच्यासोबत 100% तिच्या पाठीशी उभं राहणं अत्यंत आवश्यक आहे. कारण आपल्या देशाची काय शोकांतिका आहे, ज्या वेळेस निर्भयासारखं प्रकरण घडते, तिला तिच्या अस्तित्वासाठी, तिला तिच्या न्यायासाठी तिच्या आई वडिलांना चक्करचे चक्कर कोर्टाचे काढले, पण तरीही ज्या वेळेस सगळ्यात शेवटी 20-25 म्हणजे 20-25 वर्षानंतर तिला न्याय मिळाला. विचार करा, आपल्या आई वडिलांची कॅपॅसिटी आहे का हे सगळं करायची? म्हणून आपण काय करू शकतो, स्वतःचं संरक्षण करू शकतो. अजून तुम्ही कोणत्याही ठिकाणी जरी जाल तर ब्लॅक पेपर नावाचा एक मिरे, ज्याला म्हणते आपल्या घरात मिरे असतात, त्याचा स्प्रे येतो.
माझ्या पर्समध्ये मी नेहमी ठेवत असते. तो स्प्रे समोर जर असं कोणत्याही व्यक्तीनं असं केलं तर त्याच्या डोळ्यावर तुम्ही तो स्प्रे टाकू शकता. त्याच्यामुळे तुमचं संरक्षण हे खूप चांगल्या प्रकारे होऊ शकते. आधुनिक टेक्नॉलॉजीच आहे. मोबाईलचे अनेक असे ॲप आहेत की तुम्ही त्याचा उपयोग चांगल्या प्रकारे करू शकता. व्हॉट्सॲपवर लोकेशन नावाचं आहे, तुम्ही लोकेशन पाठवू शकता. अशा प्रकारे अनेक ॲपचा उपयोग तुम्ही करू शकता. यूट्यूबवर खूप चांगले चांगले व्हिडिओज तुम्हाला येतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शक्य झाल्यास तुम्ही कराटे शिका. शक्य झाल्यास स्वतःचं संरक्षण कसं करायचं हे तुम्ही शिका. कारण देशात ज्या ज्या वेळेस कलकत्त्याच्या डॉक्टरसारखं प्रकरण होतं, त्या त्या वेळेसच इथल्या समाज व्यवस्थेला, न्याय व्यवस्थेला आणि सरकारला जाग येते की आता काहीतरी करायचं. म्हणजे पहिल्यांदा काहीतरी वाईट होऊ द्यायचं आणि त्याच्यानंतर आपण काहीतरी चांगलं करायचा प्रयत्न करायचा. म्हणून स्वतःचं संरक्षण तुम्हाला स्वतः करता आलं पाहिजे, याची दक्षता तुमच्या घरच्यांनी घेणे तितकंच महत्त्वाचं आहे. कारण मुली या समाजात जन्माला येताना कुठल्याही आईवडिलांना हे वाटलं नाही पाहिजे की आम्ही यांना आज जन्माला घालतोय, पण खरं तिचं संरक्षण ते होऊ शकेल काय? म्हणून आज आपल्या कृष्ण आपल्याला बनावं लागेल. आज आपण स्वतःला तेवढं मजबूत करावं लागेल. मी एक सुंदर, ज्यावेळेस मी इथे बघत होते त्यावेळेस मला एक छान सुविचार भेटला की विद्येचे फळ म्हणजे उत्तम चारित्र्य आणि सदाचार. ते चारित्र्य तुम्ही तुमच्या अंगी आणा. सगळ्यात महत्त्वाचं, मुलींनो, कोणावरही विश्वास ठेवू नका. आपली मैत्रीण जरी असेल ना, विश्वास नाही ठेवायचा. कारण कलकत्ताचं जे प्रकरण झालं त्या मुलीसोबत, ह्या प्रकरणामध्ये तिच्या सख्ख्या मैत्रिणीचा 100% हात होता. तिच्यामुळेच हा सगळा अतिप्रसंग तिच्यावर घातला गेलेला आहे. आणि म्हणून मैत्रीण जरी असेल तरी विश्वास ठेवायचा नाही. विश्वास आपल्या आई वडिलांवर आणि विश्वास आपल्या बहिणीवर आणि आपल्या टीचर्सवर ठेवायचा, जे तुम्हाला काहीतरी सांगा आणि आपल्या शिक्षकांना सांगा. ते याच्यावर ॲक्शन उचलतील आणि पुढं कोणी असं करण्याची हिंमत सुद्धा करणार नाही. जेव्हा जेव्हा गुन्हेगाराला सजा भेटते तेव्हा तेव्हा हा समाज आणि गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक विचार करत असतात की त्या माणसासोबत आता त्यांनी असं केलं तर त्याच्यासोबत असं झालं, त्याला त्याच्या गुन्ह्याची सजा मिळाली, मग आपण जर असं केलं तर आपल्यासोबत देखील असं होऊ शकतं. आणि म्हणून गुन्हेगाराला सजा भेटणे अत्यंत आवश्यक आहे. कारण डॉक्टर आंबेडकरांनी फार सुंदर म्हटलंय, ते म्हणतात की गुन्हा करणाऱ्यांपेक्षा हा सहन करणारा व्यक्ती हा जास्त शिक्षेचा पात्र असतो. म्हणून आता सहन करणं सोडून द्या, कारण ही पिढी नवीन पिढी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही मुलं कुठेही जरी जाल तर आपल्या मैत्रिणी ज्या तुमच्यासोबत सायकलीने सोबत येत असेल त्यांना एकटं सोडायचं नाही. ती मुलगी आपल्या गावातली असो, आपल्या ओळखीची जरी का असे ना, पण आपल्या गावातली असो, आपली मैत्रीण, आपली बहीण, या सगळ्यांना कधीच तुम्ही एकटं सोडू नका, त्यांच्या सोबत राहा.
कारण एक चांगली पिढी घडणं हे अत्यंत आवश्यक असतं आणि सगळ्यात महत्त्वाचं चारित्र्यवान बना. कारण सगळं काही मिटू शकते, पण तुम्ही चांगलं चारित्र्यवान असणं याच्यावर कोणाची डाग लावायची सुद्धा हिंमत होत नाही. म्हणून चारित्र्यवान बना, सदाचार संपन्न व्हा आणि आपल्या नेहमी चांगल्या शिक्षणातून, चांगल्या कार्यातून या समाजाला तुम्ही नवीन पिढी चांगली दिशा दाखवू शकता. आज या ठिकाणी माझे विचार व्यक्त करण्याकरिता मला या ठिकाणी बोलवलं, त्याबद्दल मॅडमचे आणि सगळ्या शिक्षक मंडळीचे मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करते. आणि मॅडमना एक गोष्ट या ठिकाणी सुचवू शकते की आपली ज्यावेळेस मॅडम ही समिती राहील, तर पुढच्या वेळेस तुम्ही चांदूर बाजार पोलीस स्टेशनमधील एखादी महिला अधिकारी असेल तर तुम्ही त्यांना नक्की बोलवा, कारण त्या खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला मोटिवेट करू शकतात आणि आपण काय काय सुरक्षा घेतली पाहिजे हे सुद्धा त्या सुचवू शकतात. तुम्ही ब्राह्मणवाडा पोलीस स्टेशन किंवा चांदूर बाजार पोलीस स्टेशन यातील ज्या काही व्यक्ती असतील, स्पेशली महिला लेडीज पोलीस अधिकारी, तर यांना बोलवा. त्यांच्यामुळे एक चांगला मार्ग आपल्या सगळ्या महिलांना मिळेल. आणि ज्यावेळेस एक लेडीज ऑफिसर या ठिकाणी आपलं मार्गदर्शन करण्याकरता येतील, त्यावेळेस या मुलींमध्ये एक विश्वास होईल की पोलीस स्टेशन सुद्धा आपल्या पाठीशी उभं आहे, आपण याच्या विरोधात आवाज उठवणार नाही. आणि म्हणून खूब लढी मर्दानी थी वो झांसी वाली राणी थी, वो झांसी वाली राणी थी. अशा प्रकारे आपण आपलं आयुष्य हे जगायचं आहे, लढायचं आहे, भिवू नका, कारण तुमच्या जीवनात भिण्याचे प्रसंग अनेक येतील. कोणी तुमचा साथ तुमच्या आयुष्यात देईल, कोणी देणारही नाही. पण लढायला शिका, स्वाभिमानानं लढायला शिका, भिवू नका, आवाज उठवा. कारण हा देश छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. जे शिवाजी राजेंनी एका महिलेवर जर अत्याचार कोणी केला तर तिचे हात, त्या व्यक्तीचे हात, त्या व्यक्तीचे पाय छाटण्याचे आदेश राजे देणारे होते. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, हा महाराष्ट्र राजमाता जिजाऊंचा आहे, हा महाराष्ट्र सावित्रीचा आहे. आणि म्हणून यांच्या विचारांनी चालणारा हा महाराष्ट्र आहे. म्हणून यांचे विचार आत्मसात करा, अशांना आपले हिरो बनवा, आपल्या हिरोईन यांना बनवा, की जेणेकरून त्यांची आपण आपल्या जीवनामध्ये विचार करू शकतो की यांच्या जीवनात इतके मोठे वाईट प्रसंग आले तरी ते लढत गेले, मग आपण का लढायचं नाही? कारण ज्या वेळेस तुम्ही आज खूप लहान आहे, मी काय सांगत आहे या सगळ्या गोष्टी कदाचित तुम्हाला आज नाही समजणार, तुम्हाला उद्या समजणार, पण या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या लक्षात घ्या. मला आजही काही काही गोष्टी आठवतात, ज्यावेळेस मी तुमच्या वेळची होती तर त्यावेळेस अनेक जण या ठिकाणी यायचे, भाषण सांगायचे, तर ते गोष्टी मला आता आठवतात की हा त्या सरांनी ही गोष्ट म्हटली होती, ही गोष्ट आपल्या कामाची आहे. आणि म्हणून या गोष्टी लक्षात ठेवा. म्हणून तुमच्या सगळ्यांना ऑल the best देते. आपलं संरक्षण आपण स्वतः करायचं आणि खूब लढी मर्दानी, वो झांसी वाली राणी, वो झांसी वाली राणी. Thank you.